मानसिक त्रास म्हणजे डिप्रेशनचे काही लक्षणे. या नैराश्याच्या काळात एखाद्या व्यक्तीला उदासीन मनस्थिती, दुःखी, चिडचिडे, रिकामे वाटणे जाणवते. त्यांना आनंद कमी झाल्यासारखे किंवा कामामध्ये रस कमी झाल्यासारखे वाटू शकते. नैराश्याचा भाग हा नियमित मूड चढउतारापेक्षा वेगळा असतो. तो दिवसाचा बहुतेक वेळ, जवळजवळ दररोज किंवा किमान 2 आठवडे टिकतो. डिप्रेशनचे आणखी कोणते लक्षणे असू शकतात? चला तर जाणून घेऊया. पहिली म्हणजे कायम थकल्यासारखं वाटणं. सकाळी उठल्यावरच थकवा वाटणं, काही काम न करता सुद्धा शरीराला जड वाटणं, हे डिप्रेशनचे प्रमुख लक्षणे आहेत. ज्या गोष्टीमध्ये पूर्वी आनंद वाटायचा त्या करतानाही आता काही अर्थ वाटत नाही. माणूस उगाच सुस्त राहतो, कोणाशी बोलावासं वाटत नाही आणि आयुष्य नकोसं वाटू लागतं. हा थकवा फक्त शारीरिक नसतो, तो मानसिक थकव्याचा एक इशारा असतो. दुसरा प्रकार म्हणजे समाजात मिसळण्याची इच्छा नसणे. पूर्वी जेव्हा मित्रामध्ये रमायला आवडायचं, सण समारंभात उत्साहाने सहभागी व्हायचा, तिथे आता एकांत हवासा वाटतो. डिप्रेशनमुळे माणूस स्वतःला सगळ्यांपासून दूर ठेवतो, एकटं राहणं आवडू लागतं. पण ही शांतता मनासाठी चांगली नसते. एकांत हा थोड्याशाच काळासाठी ठीक असतो, पण तो सवयीचा झाला तर तो धोक्याचा इशारा मानावा. तिसरी गोष्ट म्हणजे वारंवार अश्रू येणे, मृत्यूविषयी विचार येणे. कधी कधी कारण नसतानाही डोळ्यात पाणी येतं आणि ते थांबतच नाही. अनेकदा मनात आता संपवून टाकावं सगळं, माझं नकोसं झालंय असे विचार येतात. ही स्थिती अत्यंत गंभीर असते आणि त्याकडे दुर्लक्ष करणे धोकादायक ठरू शकतं. अशा वेळी त्वरित विश्वासू व्यक्तीशी बोला. चौथी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास कमी होणे. मी काहीच चांगलं करू शकत नाही, माझ्यामुळे सगळं बिघडतंय, माझा काही उपयोग नाही, अशा भावना सतत मनात येत असतील तर हे आत्मसन्मान घालवण्याचं लक्षण आहे. डिप्रेशनमध्ये माणूस स्वतःलाच कमी लेखतो, स्वतःची तुलना सतत इतरांशी करतो आणि स्वतःचा तिरस्कार करू लागतो. ही खूप धोकादायक स्थिती असते. पाचवा प्रकार म्हणजे झोपेचं चक्र बिघडणे. डिप्रेशन असलेल्या लोकांमध्ये झोपेच्या सवयीमध्ये तीव्र बदल होतात. कुणाला झोप येतच नाही आणि विचाराने मात्र रात्र जागून जाते, तर कोणाला दिवसेंदिवस जास्त झोप लागत जाते. झोप असूनही फ्रेश वाटत नाही. झोपेचं हे विघटन मानसिक असंतुलनाचं संकेत देतं. त्यावर त्वरित लक्ष देणे फार गरजेचं आहे. या डिप्रेशनवर उपचार होऊ शकतात, पण त्यासाठी पहिलं पाऊल स्वतःच उचलावं लागतं. डिप्रेशन ही लाज वाटण्यासारखी बाब नाही, तर समजून घेण्याची गरज असलेली मानसिक अवस्था आहे.
आपल्या किंवा आपल्या प्रिय व्यक्तीच्या वागण्यात हे संकेत दिसले तर शांत राहून त्यांना मदतीचा हात द्या. मानसिक आरोग्य हा सुद्धा आरोग्याचाच भाग आहे. वेळेवर लक्ष दिलं तर आयुष्य पुन्हा खुलवता येतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.